नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करतो आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, बातमी आहे ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, जुनी पेन्शन योजनेच्या बाबतीत आले नवीन अपडेट समोर, दिनांक 17 ऑगस्ट 2025. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कोणती मोठी बातमी आहे? तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन बाबत भारत सरकारने आणले नवीन अपडेट समोर. चला तर पाहूया जुनी पेन्शन योजना संदर्भात ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. मित्रांनो, आपण ही कुठेतरी शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपणासाठी महत्त्वाची ठरणार आहे. पण विनंती एकच असेल की हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी लोकसभेमध्ये म्हणजे पार्लमेंटमध्ये सरकारला जुनी पेन्शन बाबत प्रश्न विचारण्यात आले आहे. त्यामध्ये काय म्हटले ते आता आपण बघूया. जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा सरकारचा विचार आहे काय, आणि सरकारचा विचार असला तर सरकार ही योजना कधीपर्यंत लागू करणार आहे, किंवा सरकारने त्याबद्दल प्रस्ताव सादर केला आहे का, किंवा नसल्यास त्याचे कारण काय? त्यावेळी वित्त मंत्र्यांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर दिले ते आपण बघूयात. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्याच्या संदर्भात जुनी पेन्शन योजना म्हणजे OPS, old पेन्शन स्कीम कुणाला लागू करण्याचा कोणताही प्रस्ताव भारत सरकारच्या सध्या तरी विचाराधीन नाही. तसंच सरकार राजकोषावर दीर्घकालीन दायित्वाच्या दृष्टिकोनातून सरकारने OPS ला प्रतिनियुक्त केले नाही. पुन्हा एकदा त्यांना लोकसभेत प्रश्न विचारण्यात आला, जर सरकारचा विचार आहे का, नवी पेन्शन योजनेतून बाहेर पडून ज्या राज्यांनी परवानगी द्यावी आणि जुनी पेन्शन लागू केली आहे, ज्या राज्यांनी ही पेन्शन योजना लागू केली आहे आणि असल्यास तात्पुरती योजना काय आहे आणि नसल्यास त्याचे कारण काय आहे आणि किती राज्यांनी जुनी पेन्शन योजना लागू केली आहे, याबाबत राज्य सरकारकडून किती पैसे निधीमध्ये जमा केल्या गेले आहे आणि त्या रकमेची राज्यांना परतफेड करण्याची सरकारची काही योजना आहे काय, यावेळेस ती कधीपर्यंत जमा करण्यात येणार आहे. त्यावेळेस वित्तमंत्र्यांनी उत्तर दिले की राज्य सरकारने आपले आणि पेन्शन निधी विनियम आणि विकास प्राधिकरण म्हणजे PFRDA च्या राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमधून बाहेर पडण्याचा प्रस्ताव सादर केला. त्या संदर्भात 31/7/2025 पर्यंत NPS अंतर्गत जमा निधी खालील प्रमाणे दाखवला आहे. त्यामध्ये छत्तीसगड आहे जो कोटीमध्ये आहे आणि 22,499.80 कोटी रुपये इतकी निधी हा छत्तीसगड राज्याकडे जमा झाला आहे. तर हिमाचल प्रदेशाकडे 11,101.93 कोटी रुपये एवढा पेन्शन निधी रक्कम हिमाचल प्रदेशाकडे जमा झाली. त्यानंतर झारखंड राज्याची बातमी आहे. झारखंड राज्याची बातमी आहे. झारखंडची रक्कम 14,368.67 इतकी रक्कम जमा झालेली आहे. त्याचबरोबर पंजाब सरकारची 31,907 रुपये 43 कोटी रुपये इतका पेन्शन निधी रक्कम जमा झाली आहे. तसेच राजस्थान सरकारची 50,884.11 कोटी एवढी निधी पेन्शन जमा करण्यात आला आहे. त्यानंतर PFRDA म्हणजेच राष्ट्रीय पेन्शन प्रणाली अंतर्गत विकास निधी नियम आणि निधी अधिनियम 2015, पेन्शन निधी अधिनियम 2013 आणि त्यानंतर दिलेल्या गेलेल्या नियमानुसार अशी तरतूद नाही. NPS अंतर्गत राष्ट्रीय पेन्शन प्रणालीसाठी संचित निधी राज्य सरकारकडे परतफेड केली जावी अशा पद्धतीने वित्त मंत्र्यांनी त्यावेळेस उत्तर दिले आहे. जुनी पेन्शन योजना सरकार सुरू करणार नसल्याची महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओतून आपण व्हायरल केली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस तो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.